हाय फ्रेंड्स, तर आता तुम्ही बघू शकता की किती दिवसानंतर आम्ही आलो आहे ह्या मोठ्या मॉलमध्ये आणि आता आम्ही करतो आहे शॉपिंग. सॉरी, थोडा लेट व्हिडिओ काढतो आहे आम्ही. एक वेळा शॉपिंग आता आम्ही केली आहे, तर दुसरीकडे आम्ही बघतो आहे की आमच्यासाठी क्लोथ्स पाहिजे. ते आता ग्राउंड फ्लोअरवर आहे आणि आम्ही विचारलं तर आम्हाला कळलं की आता ते थोडं वेळांनी ओपन होणार आहे. मग बघूया, थोडा वेळ इथे फिरूया आणि मग जाऊया खालती आमच्यासाठी क्लोथ्स घ्यायला.
नॉर्मल झोपून जात ना. ओपन करायच सिक्स.
बघ तिकडे बघ किती छान दिसतंय.
Because sometimes ना आपण ब्लॅकच्या बिहाफमध्ये हा कलर लावला ना छान वाटतो.
ओके, लावूया आपण डोळ्याला लावा.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं पर्ल पण आहे, क्रिस्टल पण आहे. काही हे नाही वाटत ना तुला अजिबात? हां, जेल काजल आहे ना म्हणून खूप स्मूथ आहे. माहीत पण पडलं की ओपनिंग आहे आता.
हा हा ना, हा.
कुठं शेड दाखवू बाबू?
हा कसा आहे?
699.
हा लावा.
लिप्सला लावू वरती?
हा लिप्सला लावा. हा कर ना व्यवस्थित.
हलकासं मच कर बघू असा. हां बस बस.
इथे
लिपस्टिकच्या वर पण ती लावू शकते. हा ग्लॉस मेटॅलिक फिनिशिंग आहे, थोडासा फ्रॉस्ट आहे.
छान वाटते है ना.
हे बघा, आणि आता एवढी गर्दी आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही जसं तुम्हाला दाखवलेलं की हे स्काय सिटी मॉल इथे ओपन झालं. हे बघा, इथे गेम्स खेळायला पण आहे. अजून काही असे व्हरायटीज आहेत जे अजून ओपन नाही झाले, I mean shops open नाही झाले. तर बाकीचं तरी एक्सप्लोर करूया. आणि जरी थोडे शॉप्स ओपन नाही झाले, बाकीच्या शॉप्समुळे एवढं चांगलं लुक येतं आहे ह्या मॉलचं, जसं तुम्हाला बघायला मिळतंच आहे.
तुझी टटल कुकीज बनवायला. हे बघ, बंद झाले.
काय आहे? स्पीकरच आहे ना ते.
नाही, अरे ग बाई, स्पीकर हा एअरपोर्ट.
एअरपोर्टला जाणार तेव्हा आहे ते. चल, एअरपोर्टला प्लेनमध्ये झोपतात तेव्हाच आहे. चांगलं आहे रे इथे बॅट वगैरेच.
इडली फॉर the idli चांगली.
ए गप्प बस म्हणतात. या घड्याळ चांगले आहेत ना हे? हे बघ, 590ला वगैरे चांगले आहेत घड्याळ हे बघ.
मम्मा, इथे जेल पेन.
कितीला आहे?
89.
हा वापरतेस का तू?
हा वापरते ना. जेल माझे सगळे संपले माहितीये. माझे सगळे जेल पेन संपलेत.
हमारे पास दो है, पनीर है, इंडी तंदूरी पनीर है.
हाँ.
पेपी पनीर है और इंडी तंदूरी पनीर है.
नहीं, ये नॉर्मल.
पेपी पनीर.
199 का था ना, 105 का कितने वाला है वो?
कौन सा मैम?
सॉस घेऊन ये जा. सॉस आण तिथून त्यांच्याकडून.
ओरेगानो वगैरे.
नको काढूस ते, राहू दे ना, खाऊन तर बघ.
मी तर नाही खाणार, मी नाही खाणार.
ओनियन नको खाऊ, कॅप्सिकम तर चांगला असतो.
कशाला? ओनियनला काय प्रॉब्लेम आहे? आ?
त्याला म्हणते.
कॅप्सिकम पण
हा माझे सगळ्यांवर.
सगळंच काढून टाकतोयस.
नाही, ऑनियन फक्त. हा.
खा ते. काय आहे? ओरगॅनो.
सॉस टाकू?
नंतर टाक, आधी ऑर्गॅनो टाकून घे. बस झालं, बस.
हे घे मम्मा.
असू दे, खा, चालू कर. थोडं थोडंच टाक, जास्त जास्त नको टाकू. बस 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 बस. खाऊन तर बघ एकदा ओनियन बरोबर कसं लागतं. कसं लागतं बघा. गरम आहे, हळूहळू खा. हळूहळू खा, गरम आहे बघ. खाल्लं?
चांगलं आहे, चांगलं आहे का? चल, घरी जाऊन आता अभ्यास पण आहे हा, अभ्यास. चल, लवकर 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 संपव. चल, घरी काय आहे? बायहार्ट करायचं ना? काय क्वेश्चन आन्सर? हा. आटप तर घे, चल लवकर पटापट. तुझा काय अभ्यास आहे? नीटचा अभ्यास करायचा आहे? ठीक आहे. काय म्हणतात? कोथंबीर, कढीपत्ता पण घ्यायचं आपल्याला.
डिलिशियस.
झालं ना पैसे देऊन? चल चल.